Sangli मध्ये राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये जयंत पाटलांनी रोहित पाटलांवर मोठी जबाबदारी सोपवली आहे. रोहित पाटलांनी Sangli जिल्ह्याचं नेतृत्व करावं असं Jayant Patil म्हणाले. रोहित पाटलांनी जिल्ह्यामध्ये लक्ष घालून तरुणांची नवी फौज तयार करावी असं म्हणत त्यांनी आर. आर. पाटील यांच्या आठवणींनाही उजाळा दिला. या मेळाव्याला माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, शशिकांत शिंदे आणि Rohit Patil उपस्थित होते.
Rohit Patil यांना विनंती करेन की तुम्ही रोहित दादा जरा जिल्हाभर फिरा, तरुणांची चांगली फौज तयार करा. आपल्याला चांगल्या पद्धतीनं जिल्ह्यामध्ये पूर्ण ताकदीनं मी आणि आर. आर. आबा होतो त्यावेळी जिल्ह्यात राष्ट्रवादीशिवाय दुसरं काही सत्तेवर यायचं नाही. आबा Maharashtra त फिरायचे त्यावेळी आम्ही जिल्ह्याची काळजी घ्यायचो. आता माझ्यावरती पाळी आलेली आहे, त्यामुळे रोहित दादाची जबाबदारी आहे की रोहितनं सगळ्या जिल्ह्यात फिरून तरुणांचे मेळावे घेऊन या सगळ्या प्रश्नांची जागृती करायला.
Zee 24 Taas.